का हो रिंकूचे बाबा, या रिंकूने लय नाकात दमान लावू माया. हा या पोरीला म्हटलं बरं जाऊ नको, कलास फलास नाही लावायचा, बंद केलं म्हणती. हा ते ढंगरे चांगले नाही म्हटलं बिचारे. हां आता म्हटलं हा दिनेश येईन ना तर अजून बोलीन मला, कुठे गेली कुठे गेली, ध्यान काढून ठेवलं तिच्यावर. हां पटकन सटकन रिश्ता पहा बापा, हिची बिदाई करून द्या. हां लय कावान लाय पोरीनं. हां मायबापाचं काही नाही बापा. हां आमच्या वेळेस म्हटलं आम्ही मायबापासमोर हो नाही करो, अरे वर मन मान करून बोलायचा अधिकार नव्हता आम्हाला. हां आजकालच्या लेकरं म्हटलं मायबापाचं काही मान मर्यादा ठेवत नाही, कुकडेही बोलतात. हां काही वाटतच नाही त्यांना. हां त्यांना वाटते मायबापानं लाड केला एवढा, हां आपलाच लाड आपल्याला भारी पडला पण खरंच. हां हे पोरगी निरा वाया गेली आपली, निरा वाया गेली. पोरगं आलं तर बोलील मला रप रप.
आता कुठे गेली ते पोरगी? हा तो ध्यान कोणी ठेवत त्या पोरीवर? हा पहिले तो आज तुला सूट दिली एवढी, तुला म्हणो मी बी. हा तू ऐकत नव्हती माय, आता काय म्हणतो?
आता एकोणती एक पोरगी बापा लाळा नवसाची. हां असं वाटतं काय रोकटोक लावा पोरी जातीवर. हां सगळे ठेवतात रोकटोक, तर दिली बापा आझादी. आता आझादीचा गलत फायदा उचलला पोरीनं माया. हां उचलला की नाही? मी थांबा मी जातो. हां त्या अनिताच्या घरी पाहून येतो तिले. हां तिथं अशी नाही तर काय गेली त्या सोप्या संग बोलायला काय माहीत बाप्पा. हां त्या पोराला दिसली ना एक कानपटीत मारीन तो तिच्या. हां मी जातो बाप्पा, भांडण व्हायच्या पहिले मी येत तुले पाहून.
हो जाय मग तू.
हो असे म्हणत ना की मी जातो म्हणून, तू थांब घरची कामं कर म्हणून. हां येडी झाली बाप्पा, येडी झाली म्हटलं संसारात. हां एखादा संन्यास घेती तर पुरला असता बाप्पा, मग कापडे घालून बसली ती एखादा मठात नाही. हां नवरा भेटला मठ, आणि ते पोरगं ते भेटलं एवढं चंचळ, आणि ते पोरगी तर पा तिचे गुणच पाहून मी हैराण झाली आता. इतक्या दिवस काही माहीतच नव्हतं मला. हां एक म्हणत नाही, बस चाय पिता फुरफुर आणि बस.
काय करू तू, तुझ्याच लाड होते लेकराचे. हा तुझ्याच लाडानं वाया गेले लेकर ते. हो मग तूच आता.
हो राहू द्या, चालली पाहायला मा पोरीला मी.
शांते भाजी कायची केली मग तू? हा भाजी कायची केली, जेवण घेतो मग आता, भूक लागली मले.
अं, मी याची भाजी केली हो, आलूची केली भाजी आणि कढी केली आणि भात टाकला, पोहे केले. जेवून घ्या ना मग तुम्ही.
अन पोरी शांता माझ्यासाठी बा ते रस कर बरं आंब्याचा, आणि शेव्या टाक बापा, शेव्या खातो आणि आंब्याचा रस खातो मी. हा आलूची भाजी खावाची इच्छा नाही होत माई. हा कढी नाही आवडत, हा कढी नाही आवडत म्हणले ते कर माझ्यासाठी मग बेटा. हा शेवड्या टाक थोड्याशा आणि आंब्याचा रस कर.
अरे बापा बाबा बरं झालं तुम्ही आठवण दिली मला, विसरली बापा. हं, शेवया टाकायला जायचं होतं विसरली. ते गहू ओलो ओलवतो म्हटलं आणि गव्हाच्या बनवतो, रव्या मैद्याचं टाकतो बनवले. पण कायचं बापा या कामाधंद्यानं काही सुचलंच नाही हो बाबा मले. हां बरं झालं तुम्ही म्हटलं मले, आता तर आठवलं बापा की शेवया राहिल्या बनवायच्या. हां नाही तर तेही चाललं गेलं असतं. हां मग पाणी पडल्यावर काही बनत नाही. हां आता मशीनवर गेलं की भात बनतात शेवया, आता घरी काही करायचं आकार टेन्शन नाही. हां वीस रुपये किलो ना शेवया भेटायला बनवून. हां दोन किलो टाकतो ओल्या गव्हाच्या आणि रव्या मैद्याचा टाकतो चार किलोच्या, म्हणजे सहा किलो बरोबर होऊन जातात शेव्या, वर्षभर पुरतात आपल्याला. हां, बाबा खातात ना शेव्या कधी कधी.
अरे पोरी मग कसं हो बेटा, काय खाऊ मग मी आता? हां मला चावल्या जात नाही ना, पोळी जास्त चावल्या जात नाही, शेव्या नरम नरम असतात तर चालल्या जातात त्या.
बाबा टेन्शन घ्यायला घेता तुम्ही, भात टाकतो ना मी. हां बासमती चावलचा भात टाकतो मस्त. हां घटघट रस भात आणि रस खा ना तुम्ही.
अरे वा, बासमती चावलचा भात मजा आहे मग. हां टाक मग शांती, मी खातो रसन भात मग.
टाक काय टाकून ठेवला तरी भाती झाला. हां जेवणच करून घ्या ना मग तुम्ही. हां बाबाही बसतात, तुम्ही बसून जा जेवायले. शांताबाई झाले का व कामं? या व गंगा ये, पुष्पा तू बी ये. हां आज कशा काय भटकल्या हो माझ्या घराचा रस्ता? अव शांताबाई मी आम्ही चाललो होतो शेव्या टाकायले, मग मी म्हटलं तुला विचारून घ्या टाकतं काय शेव्या टाकायले. हां शेव्या टाकून देऊ ना मग आता पाय पाईन पडीन ना शेव्या बनतीन नाही मग. आता काय दोन तीन दिवस आहे तर पुरायला होऊन तर होऊन जातील शेव्या. हां नाही तर शेव्याच नाही होतील. बरी आली मग गंगा तू. हां मला शेव्या टाकायच्या होत्या ना, बाबा तेच म्हणाले ते आज की शांते शेव्या रस कर म्हणे, पण बाई शेव्याच नाही घरी, विसरली कामाकामात नाही. हां हे वावराचं नांगराचं काम वावर, हां हे कामाकामात सगळं विसरून गेले बाई मी. हां मग पाहिन का हो मी आता गहू बोलवले नाहीत व. हां मैदान रवा तर घेऊन घेतो दुकानातून, हां पण गहू नाही बोलवले ना म्या. हां जाऊ दे ना वा, म्या बोलवले ना गहू बोलवले म्या, दोन तीन किलो शिल्लक टाकले होते गहू म्या. हां ते तुला देऊन देतो मग मी. हां म्या टाकले ना शिल्लक टाकले ना, पाच किलो गहू टाकले बोलवले म्या, दोन किलो घेऊन घे त्यातले तू, तीन किलोच्या मी टाकतो. हो माय तसं करून मग तसंही चालते. हां चल ना मग जाऊ थोड्या वेळानं. हां आता पाई बाबाला जेवायला देतो आणि याच्या बंटीच्या बाबाला देतो जेवायला.
अं, बाबा हां बोल रे. हां काय म्हणून राहिला बंट्या, काय म्हणून राहिला? अं, बाबा मला तीन हजार रुपये द्या बरं. हां तीन हजार रुपये द्या, आम्ही मित्र मित्र अं, चाललो सिटीत नाही. हां थोडंसं खरेदारी करू राहिलो थोडीशी. हां तो मॉल गिल घुमून येतो म्हटलं, द्या बरं तीन हजार रुपये मला.
का रे बंटी तुला म्हटलं बाबानं आता दोन दिवस झाल्या पहिले, दोन दिवसा पहिले तुला पैसे दिले रे. हां चार हजार रुपये दिले ते बाबांनी तुले. हां काय केलं चार हजाराचं होता हिसाब तर काही दिला नाही रे. हां आणि कुठे उडवला तू पैसे एवढे? तीन हजार रुपये मागू राहिला, जसं असं मागू राहिला तर तीन रुपये मागू राहिला. आता तीन हजार माहिती तर किती मोठे आहेत तर. हां तीन हजारात म्हटलं महिन्याचा किराणा होते आणि तुला तीन हजार रुपये घुमे फिरायला पाहिजेत का? हां आणि काम तर काही करूच चाललं तू ना, वावरात चालला ना काय चालला. तू तर म्हणे ना बाबाची मदत करशील म्हणून. हां ट्रॅक्टर गिक्टर चालवणं शिकशील. हां तू तर चाललाय नाही वावरात नाही बाबा संग, बाबा एकटेच चालले. हां काय लावलं हे तर नाटक?
मग काय झालं पैसे घेतले ताई? हां एवढे तर पैसे आहेत ना हां बाबाजवळ. हां मग आबाने किती कमावले? हां मग काय आहे, पैसा माझ्यासाठी नाही तर कोणासाठी आहे मग? हा माझ्यासाठी नाही आहे तर कोणासाठी आहे मग हा पैसा? हा एकूण तर एक तर पोरगा हो मी. हां आणि माझ्यासाठी पैसा नाही का तुमच्याजवळ? मागितलं तर काय झालं?
हो बरोबर आहे. हां त्या आबानं कमावलं, त्या बाबानं कमावलं, आम्ही कमावलं, कोणासाठी कमावलं? आम्ही काय कुठं संघ घेऊन जाणार आहोत का? तुझ्यासाठीच आहे ते. पण तू कोणत्या उपयोगानं पैसा उपयोग करू आला? हां ते तर आम्हाला माहीत पाहिजे कुठं खर्च करू आला तू एवढे. हां चार हजार रुपये गमावले म्हणतो तू. हां तीन दिवस झाले ना लेखा दिले द्यायले, आता गमावले पैसे आणि आता वरून तीन हजार रुपये मागू राहिला. हां वर तोंड करून तीन हजार रुपये मागू राहिला, काही वाटते तुले? होय बंट्याची बाबा बिलकुल देऊ नका त्याले पैसे, नाही द्यायचे बिलकुल. काय हा तास आहे का पैशाचा म्हटलं लावेल? हां
आई काऊन तू अशी करू राहिली? हां, काऊन तू अशी करू राहिली? तुला माझी खुशी साईन नाही राहिली का? हां, मी पैसे घेतले थोडेसे तर काय झालं? हां, हे पुरी प्रॉपर्टी तर माहीत आहे ना, त्यातले आज थोडेसे पैसे खर्च केले मी तर काय झालं? हां, तू काऊन जीवावर राहिली आई? हां, अशी काऊन करू राहिली तू? हां, बरोबर म्हणतात. हां, तुले हरामी आहे आई.
का रे वय हाय टापरा, कोणा संग बोलायला तू? तुझ्या माय संग बोलायला ना तू? हां, हलगटा, तुला शरम आहे का रे? मला आरामी गिरामी म्हणून राहिला का? देवा तुला खपाटे ठेवून. हा माझला काय तू? तर माय संग बोलायची तमीज नाही तुले? हे शिकवलं का माय तुले? हे शिक्षण दिलं का माय तुले असं बोलायचं म्हणून? हां, आणि पैसेच आहे नाही देत. हां, बिलकुल देत नाही, एक रुपया देत नाही तुला खर्चाले. हां, खर्च सांगून राहिला चालला मोठा. हां, तुला चार हजार रुपये दिले, चार हजाराचा हिसाब दे पहिले मला. कुठं खर्च केले, काय केले? हां, पैसे काय अं, झाडा उगतात का? झाड हलवलं की पडले पैसे. पैशाची किंमत करणं शिक पहिले. हां, पैसा कमवणं शिक, मग खर्च करणं शिक.
मग एवढी पैशाची काळजी आहे तुले? हां, मला पैदा काय केलं मग? मला पैदा कोण केलं तू? हां, मला तुम्हाला पैसा पैसा दिसते फक्त. हां, माया शोक दिसत नाही तुम्हाला. हां, जवानीत खर्च नाही करीन पैसा का तुमच्यासारखा बुडा झाला खर्च करीन का पैसा मी? हां, मला ते आजच्या जमान्यात कोणते पोरं खर्च नाही करत. हां, कोणते पोरं खर्च नाही करत. हां, तुमच्यासमोर हात फायदा लागतात मला कधी कधीच मनान तुम्ही देत नाही मला. हां, तुझ्यासमोर तर कधीच मा तू तर काहीच देत नाही आई मनानं. हां, बाबा तरी देतात, आबाई देतात, तू तर काही देत नाही. हां, तू तुझ्यावरच येते मला पैसा मागत ना वागू नका. हां.
गोल्याचे बाबा पाहिलं, आज हा म्हणते आपल्याला तुम्ही पैदा काऊन केला. हां, याला दोन शब्द मी चांगले समजून काढले तर हा आपल्याला विचारू राहिला, म्हणजे आपली जनपद विचारू राहिली की मला पैदा कायले केलं. हं, किती खराब दिवस आहे. हां, हे शोभते का म्हटलं असं मायले मायबापाला म्हणाला मला पैदा कायले केले? हां, पैशासाठी फक्त त्या. हां, आपण काय गलत बोललो काय? मी गलत बोलली का? हां, सांगा बाय हो. हां, तुम्ही इथं उभे आहे, मी गलत बोलली का काही? मला या गोष्टीचं खूप दुःख वाटू राहिलं की हे पोरांना असं उद्धटपणे मायबापाला उलटे जबाब देणं एवढे. हां, की आपण याला जन्म दिला, लहानसं मोठं केलं, कायसाठी केलं की असे प्रश्न विचारते ना आपल्याला. हां, काही गलत नाही बोलले ना, त्याला वळण चांगलं लागलं पाहिजे त्यासाठी म्हटलं ना पैशाचा खर्च कुठे केला ते सांग. आणि हा म्हणून राहिला.
आई आता इमोशनल ड्रामा नको करू तू. हां, तू खरंच बोललो मी, काय खरं खोटा नाही बोललो. हं? सगळ्यांचे लेकराले पैसे देतात मायबाप. हां, तूच पण माझ्यावर प्रतिबंध लावतो. हां, जाऊ दे, ठेवते ताजोळ पैसे ठेव, मला नाही पाहिजे.
नाही रे बाबू, असं नाही बोलू रे. मायबापाला नाही का लहानसं मोठे करतात तुम्हाला. हां, लहानसं मोठं केलं, हां, तुम्हाला चारलं, हां, हातानं घुमवलं आणि तुम्ही असे जबाब देता मायबापाले. काय वाटीन रे मायबापाच्या मनाले? हां, काही शरम वागव ना थोडीशी गोले.
काकू तुम्ही मला शहाणपण शिकू नका. हां, तुम्ही तुमच्याजवळ ठेवा तुमचं शहाणपणा, मला नका शिकू. तुम्ही तुमच्या घरातलं पाहिलं पाहिजे तुमच्या आजा कशा आहेत. हां, मग मला बोला तुम्ही. गोल्या हेडगाव लागाले, हेडगाव लागाले तू. हां बाबा, आता तुम्ही चालू होऊ नका. हां, तुम्ही मागं लागू नका आता तुम्ही. हां, चाललो मी. हां, ठेवा तुमच्याजवळ पैसे, मी चाललो. हां, मी कुठून उधार घेईन करीन मा खर्च. बाबू गोल्या राहू दे ना रे. हां, असा कसा बोलू राहिला रे तू? हां, काही मान मर्यादा नाही तुले. हां, तर काकूले बोलला, तू आईले बोलला. हां, का रे, हेच माणुसकी आहे तुमची? हां, नवीन पिढीची हे माणुसकी आहे का? हां आबा, हाव आम्ही नवीन पिढीचे आहोत, तोच तुमचा फरक आहे ना, तुम्हाला समजत नाही ना. हां, तुमचा काळ अलग होता, आमचा काळ अलग आहे. हां, आम्हाला शौक नाही राहायचे, हां, चांगलं राहायचे, चांगलं खायचे. मग जवानीत आम्ही असं नाही करू तर काय तुमच्यासारखं जेव्हा म्हातारे हो, बुढे हो, हां, ते करू का म्हटलं? हां, एक बार लग्न गिगन झालं तर कायचा एन्जॉय, हां, कायची मजा मस्ती. आता माझे मित्र सगळे मजा मस्ती करू राहिले, मी काय काम करत राहू? हां, वावरात रुजत राहू सध्या? हां, जात असतो ना मी बाबा संग, जात नसतो का? जाऊ द्या, देऊ नका पैसे, चाललो मी. हां, मी माझ्या पाहिजे माझे मित्र करतात माझा खर्च.
पाहिलं गंगा, हां को याले लहानचं मोठं केलं, कोणत्या गोष्टीची कमी नाही पडू दिली, चांगलं शिक्षण दिलं. हं, आज यानं माय मन दुखवलं. हां असा बोलला मला की मला पैदा काय केलं. हां मी काही वाईट बोलली का गंगा? तूच सांग आता, काही वाईट बोलली का मी? बरोबर बोलली ना? माझ्याच परवरिशमध्ये काही कमी असेल ना म्हणून असं बोलला मला उद्धटपणे मायले. हां असं बोललं, बोलून घेतलं त्यानं, पण माझ्या मनावर काय बितत असेल ते एका मायलेच माहीत आहे. हां की पुल एवढेसे लेकरू आपल्यासमोरचं आपल्याला बोलून गेलं आज. हां मोठे झाले, लहानचे मोठे केले, आपण जवान झाले, मग असे बोलण्यासाठी केले का लेकरं? हां असे बोलतात मायबापाला उलटून, हे कुठपर्यंत योग्य आहे बरं?
शांती, जाऊ दे ना, तू एवढा विचार नको करू ना. हा बोलतात आजकालचे लेकरच ते आहेत हा, तसेच बोलतात सर्वांनी.
शांताबाई, आपल्या परवरिशमध्ये काही कमी नाही आहे म्हटलं. आजचा जमाना तसं झालेला आहे. हां हे मित्र गित्र एकामेकाचे सांगतात, हां जसे ते एकामेकाचं पाहतात तसंच करतात ते. हां आपल्या परवरिशमध्ये काही कमी नाही आहे, तर चांगली परवरिश दिली त्या पोराले. हां पण ते आता कसं आजकाल जे जनरेशन चालू आहे बाई, त्या त्याच्यानुसार चालू आहे. आजच पोरगं नाही बुरालं माय, घर घर असे असे लेकरं बुराले मायबापाला उतरू उतरू काय वाटते काय माहीत, काय समजतात स्वतःला तर. नाही पण पुष्पाबाई, मला लय वाईट वाटवलं बाई. हां मॅमा पोराले कोणत्याच गोष्टीची कमी नाही ठेवली. हां असा उलटून जबाब देईन, हां मला कधी वाटलं नाही. हां मलाही बोलला, गोल्याच्या बाबालाही बोलला ना. गोल्याच्या मी तरी त्याला बोलतो, हां लहानपणी मारेली आहे त्याला म्या, पण गोल्याच्या बाबांना त्याला हात नाही लावली, हां पाच बोटाची चापट नाही लावली, हां त्यांना उलटून बोलला. हां हे असं हे असं वर्तन कु कुठं चांगलं वाटते का बरं? हां हे असं अशी सवय कुठून लागल्या या लेकरांले? हां बोलून देतात चट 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 चट, हां काही विचार करत नाही. अरे बापा, आम्ही तुमच्यासाठी किती कष्ट केले, किती कष्ट करून तुम्हाला वागवलं, लहानचं मोठं केलं, शिक्षण दिलं, मग हेच आमची गलती आहे का? हां तुम्हाला म्हटलं एवढं शिकवलं सवरवलं, ते शिक्षण काय कामाचं? आम्ही अडा अडाणी पुरले तुमच्यापेक्षा. आम्ही आमच्या मायबापासंग असं बोललो नाही बापा कधीच, उची आवाजाने कधी नाही बोललो आम्ही मायबापासंग. हां मायबाप कायसाठी असतात? हां शिकवायसाठी असतात ना आपल्याला. हां आपले गलत झालं तिथंच बोलली ना मी. माय काय चुकलं बाई? काहीच नाही चुकलं माय, पण एवढा बोलला पोरगा आम्हाला लय बेकार वाटलं बाई मला या गोष्टीचं. हां दुःख झालेलं आहे मला खूप या गोष्टीचं की असं बोलला मला माय पोरगा.
गोल्यानं हे बरोबर नाही केलं. हां याला सारखं करायला लागेल मला. हां काही ना काही याला समजून सांगा लागेल, याची गलती याला दाखवा लागेल. हां मी करतो बरोबर. पुरी शांता, टेन्शन नको घेऊ. हां सध्या तो टे तो बोलला तुला असा असा, टेन्शन नको घेऊ बेटा. हां तर समजेन ना, तो माफी मागेन तुले. हां टेन्शन नको घेऊ तू का.
शांताबाई तुलेच थोडा बोलला, आता मला दोन पोरं आहेत म्हटलं माय. हां दोन्ही रपरप बोललेले आहेत मला. हां पण आपल्याला आता माय हवा, आपण आपल्याला माफ करावंच लागते. माय काय करता आता? हां तो माफी मागीन तुले, हां आम्ही समजून सांगू त्याले. आता बाई माफ माफी मागितली बी बाई, हां तर ते बोललेलं वापिस येते का बरं? हां एवढा बोलून गेला, पैदास काढली त्यानं. हां त्याला माहीत आहे का पैदास म्हणजे काय म्हणून? हां जेव्हा यांचे लेकरं होतील ना, यांना असे बोलतील तेव्हा या गोष्टीचा एहसास त्यांना होईल की आपण आपल्या मायबापाला काय बोललो होतो म्हणून. हां तोपर्यंत माफी मागितली, समजून सांगितलं तर या गोष्टीचा पश्चाताप किंवा काही नाही आहे. जेव्हा ते आपल्यावर स्वतःवर तयार बीतील ना तेव्हा त्याला माहीत पडेल की कसं वाटते लेकरं बोलतात तर.
शांता, जाऊ दे ना. हां बोलला तर बोलला. हां आपण चल जेवण करू. जेवण वाढवेल ते ना आता, चल जेवण करू. बाबा गिबाल तर आठवाड, हां, जेवण करू.
हो शांत, जाऊ दे आता, काही टेन्शन नको घेऊ. हां टाटा गिटा जेवण घेऊन करा, मग आपण शेळ्या बनवायला टाकून देऊ. हां बोलायचे बाबा, तुम्ही जेवून घ्या, स्वयंपाक करेल मी. मी काय जेवत नाही बाप्पा. गंगा, आजच्या दिवस नाही जाऊ माय. हां, माय आता मला जिवारी वेळी माय मन नाही लागू कायच्यात नाहीच. हां, थोडा वेळ बसतो बाबा मी, मग पाहतो मी.
गोल्यानं हे बरोबर नाही केलं. हा, त्याच्या मायला बोलायचं नव्हतं. ते उली उली गोष्ट ते मनावर घेऊन घेते. घेतली तिने मनावर गोष्ट, त्याला सांगा लागेल समजून. तुम्ही टेन्शन नका घेऊ रे. हा, मी सांगतो त्याला बरोबर. मी जातो बाहेर आता. हा, त्याला बरोबर सांगतो. हा, समजून तो मनात आहे, समजते तो बरोबर. हा, टेन्शन नका घेऊ तुम्ही.